गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आलोय Ambawade येथे, Pune जिल्ह्यातील Bhor तालुक्यामध्ये. तर आपण इथं आलो, एक प्राचीन मंदिर आहे, श्री क्षेत्र नागेश्वर मंदिर. हे बघू शकता, इकडे बोर्ड आहे. या इथून खाली जाण्यासाठी रस्ता आहे. हे पूर्ण ओढ्याच्या काठी आहे. आणि आता आपण तर ऑक्टोबर महिन्यामध्ये आलोय, तर अजूनही ओढ्याला बरंचसं पाणी आहे.
नागेश्वर मंदिराचा परिसर म्हणजे निसर्गाने मुक्त हस्ताने केलेली उधळण असून आंबा, चिंच व इतर अनेक वृक्ष या परिसरात दिसून येते. गायमुख हे नाव ऐकले की आपल्या डोळ्यासमोर या नावाच्या उल्लेखाप्रमाणे गायीचे मुख येते. गायीच्या मुखातून पडणाऱ्या या जलधारेच्या खाली भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने स्नान करतात. मंदिराच्या अवतीभोवती अनेक देवी देवतांची मंदिरे येथे आपणास पाहण्यास मिळतात.
हे बघू शकता, उत्कृष्ट असे नक्षीकाम केलेलं आहे हे पूर्ण.
नागेश्वर मंदिराचे एक रहस्य म्हणजे मंदिराच्या मागील बाजूस एक लाकडी दार दिसून येते. त्यातून आत जाण्यास मार्ग नाही आणि वर चढण्यास पायऱ्याही नाहीत.
इकडे दाखवा.
या मंदिरामागे असलेल्या ओढ्याला बाराही महिने पाणी असते.
बस, बंद कर. चला चला चला, बंद करा.
ते बघून आलो.
मंदिराच्या बाह्य रूपावरूनच मंदिराची बांधणी अतिशय प्राचीन असल्याचे समजते. मात्र मुख्य दरवाजातून आत शिरल्यावर दिसणारे खांब हे निश्चित करतात की हे मंदिर शिलाहार अथवा यादवकालीन आहे. मंदिराच्या पायऱ्या चालून आपण जेव्हा वर येतो तेव्हा समोरच सुंदर अशा नंदीचे दर्शन होते. हा नंदी भव्य आहे. येथून आपण जेव्हा मंदिराच्या उंबरठ्यावर पाय ठेवतो तेव्हा आपल्याला येथे कीर्तिमुखाचे प्रतीक दिसते. आपली जे काही पापे आहेत ते तो खाऊन टाकतो अशी प्राचीन कथा आहे. येथेच जमिनीवर एक भला मोठा कूर्म कोरलेला दिसून येतो. अंधारात सहसा तो समजून येत नाही. आत सभागृहात एकूण 6 स्तंभ समोरासमोर आहेत. सभागृहाची उंची थोडी कमी असल्याने आत थोडा अंधार आहे. समोरच मंदिराचे गर्भगृह आहे. गर्भाच्या मध्यभागी नागेश्वराचे लिंग आहे. या लिंगाबद्दल असे म्हणतात की मुख्य लिंग उचलले असता काही लघु अशी लिंगे पाहावयास मिळतात.
इथे सुद्धा बघू शकता, हे तिथूनच गायमुखाचं पाणी या साईडला येते. इथे सुद्धा गायमुख आहे. त्यानंतर या साईडला बघाल तर ही प्राचीन काळातली विहीर आहे.
याच परिसरात आपल्याला एक अतिशय विलक्षण असा पूल दिसून येतो, ज्यास जीजीसाहेब झुलता पूल असे म्हणतात.
असं वाटतं डायरेक्ट खाली जाईल.
मग झुलता पूल कशाला बांधायचे? जरा झुलला पाहिजे ना असा.
हळू ए, हळू. अरे ये इकडे बाहेर.
1936 साली या झुलत्या पुलाची उभारणी झाली. याची रुंदी 4 फूट तर लांबी 150 फूट आहे.
झूम नाही ना होती.
असं जवळ जाऊन दाखव ना.
सह्याद्रीतल्या कुशीतल्या अशा प्राचीन मंदिराला नक्कीच भेट द्या आणि निसर्गाचा आस्वाद घ्या.
जवळ कुठं जाऊ?
जी.